सामाजिक व राजकीय क्षेत्रातील उल्लेखनीय प्रेरणादायी कार्याबद्दल पैठण येथील ज्ञानेश्वर कापसे पाटील यांना प्रतिष्ठेचा लोकसंसद जनप्रेरणा शिखर पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. क्रांतिग्राम विकास संस्था बीड व विश्वनायक लोकसंसद फाउंडेशन मुंबई यांच्या वतीने देण्यात येणारा राज्यस्तरीय लोकसंसद जनप्रेरणा पुरस्कार ज्ञानेश्वर कापसे पाटील यांना प्रदान करण्यात आला. यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान मुंबई सेंटर मुंबई येथे 28 ऑक्टोबर रोजी सिने अभिनेत्री अलका कुबल व निशिगंधा वाड यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. क्रांतिग्राम विकास संस्थेचे अध्यक्ष सुरेश यादव व आयुष्यमान भारत योजनेचे समन्वयक डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांच्या प्रमुख उपस्थितीत ज्ञानेश्वर कापसे पाटील यांना पुरस्कार शानदार सोहळ्यात देण्यात आला. पैठण तालुक्यातील नावगाव व आपेगाव सरकारमधील सर्व गावातील गावकरी व मान्यवरांना हा पुरस्कार मी समर्पित करतो, अशी भावना ज्ञानेश्वर कापसे पाटील यांनी व्यक्त केली. 10 news sahyadriसाठी ब्युरो चीफ शिवाजी गाडे, पैठण, छत्रपती संभाजीनगर.